नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे पशुवैद्यकीय वैद्यकीय क्षेत्रातल्या काही प्रक्रिया शेतकऱ्यांना देखील माहिती असणं आवश्यक आहे. बरेच लोक काही गोष्टी अशा न करता पुढं जात आहेत. या व्हिडिओमधील ही जी प्रक्रिया आहे त्याला थॉईंग असं म्हणतात. थॉईंग म्हणजे कृत्रिम रेतनासाठी जे डोस वापरले जातात, प्लास्टिकच्या कांडीमध्ये वीर्याची साठवणूक केलेले जे डोस आहेत त्या डोसला प्राण्याच्या शरीर तापमाना एवढे करणे म्हणजे त्याला थॉईंग म्हणतात.
पहिल्याच आहेत कोणी वापर करणार.
तर थॉईंग करण्याची जी प्रक्रिया आहे त्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. थंड पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्याचं टेम्परेचर सदोतीस इतकं करण्यात आलेलं आहे. प्राण्याचं बॉडीचं तापमान आणि त्या पाण्याचं प्राण्याच्या बॉडीचं तापमान आणि त्या पाण्याचं तापमान सदोतीस अस असायला हवं. त्यामध्ये मग लिक्विड नायट्रोजनमध्ये पडून असलेली वीर्याची मात्रा त्या टाकण्यात येते आणि त्या पाण्यामुळं तो जे गोठलेला डोस आहे तो प्राण्याच्या तापमानाएवढा सदोतीस अपेक्षित आहे सदोतीस सेल्सिअसपर्यंत व्हावा. मग तो डोस असा त्या ट्रेमध्ये टाकण्यात येतो, तो वितळवला जातो आणि त्याच्यानंतर मग त्या तो एका गनमध्ये लोड केला जातो आणि मग त्याच्यानंतर ते कृत्रिम प्रक्रियेमध्ये तो डोस वापरला जातो. या संपूर्ण प्रक्रियेला थॉईंग असं म्हणतात.